नमस्कार गाव दर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनलमध्ये आपले स्वागत आहे श्रद्धा शिक्षण संकुलाचे शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेत राज्यस्तरीय प्रावीण्य मोहल शासकीय रेखाकला ग्रेड परीक्षेत महाराष्ट्र राज्यातून एकूण आठ लाख ऐंशी हजार विद्यार्थी बसले होते त्यामध्ये श्रद्धा हायस्कूलच्या दोन विद्यार्थ्यांनी पहिल्या शंभर गुणवत्ता यादीमध्ये स्थान पटकावले त्यामध्ये लावण्या शास्त्री हिने तेविसावा तर सानवी सिंगरी हिने ब्याऐंशीवे स्थान पटकावून श्रद्धा शाळेच्या शिरपेचात आणखी एक मानाचा तुरा रोवला आहे या यशस्वी विद्यार्थ्यांचे सर्वत्र कौतुक होत आहे यामध्ये एलिमेंटरी ग्रेड परीक्षेत श्रद्धा इंग्लिश मिडियम स्कूल व श्रद्धा मंदिर शाळेचे एकूण एकसष्ट विद्यार्थी प्रविष्ट झाले होते त्यापैकी नऊ विद्यार्थ्यांनी अश्रेणी के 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 प्राप्त केली आणि चोवीस विद्यार्थ्यांनी ब श्रेणी प्राप्त केली व अठ्ठावीस विद्यार्थ्यांनी क श्रेणी प्राप्त केली आहे तसेच शासकीय रेखा इंटरमिडिएट ग्रेड परीक्षेत एकूण सत्तावीस विद्यार्थी प्रविष्ट झाले होते त्यामध्ये चार विद्यार्थ्यांनी अश्रेणी प्राप्त केली व सोळा विद्यार्थ्यांनी ब श्रेणी तर सात विद्यार्थ्यांनी क श्रेणी प्राप्त करून यश संपादन केले आहे रेखाकला ग्रेड परीक्षेत शाळेच्या शंभर टक्के निकाल लागला आहे या सर्व विद्यार्थ्यांना कला शिक्षक सागर लाड श्री गोविंद धोत्रे रोहित करे यांचे मार्गदर्शन लाभले होते संस्थेचे सचिव संस्थापक अध्यक्ष माननीय सुनील झाडे संचालक मोहित झाडे प्रथमेश झाडे व्यवस्थापक मिलिंद ढेपे व्यवस्थापिका धरती पाटील मुख्याध्यापिका वीणा कदम मुख्याध्यापक फुलचंद साळुंके व सांस्कृतिक विभाग प्रमुख विद्या पवार समन्वयक प्राजक्ता आरबाळकर पौर्णिमा सुरवसे रुपाली कोकाटे मोहिनी थोरात तसेच सर्व शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांनी या सर्वांनी यशस्वी विद्यार्थ्यांचे मनापासून कौतुक केले धन्यवाद गाव दर्पण ट्वेंटी फोर न्यूज चॅनल मुख्य संपादक विनोद रोजरकर okay. रावण्यास शास्त्री शी रँक ट्वेंटी थर्ड मिन्स बिलो हंड्रेड सो फॉर फॉर्याथ शास्त्री लव्हली वेरी प्राऊडफुल इव्हेंट व्हेरी प्राऊडफुल मुमेंट फॉर आवर स्कूल अँड इज सिंगरी शी स्टूड रँक रँक फॉर ए सो हिअर आफ्टर नू विल अंडरस्टँड नॉट ओनली इंग्लिश मॅथ्स मराठी अँड अदर थिंग्स डॉईंग इज ऑल्सो व्हेरी इंपॉर्टंट सब्जेक्ट From 5 standard onwards, whenever you will get any notice for elementary exam or that uh, intermediate exam, don't ignore it. Even these marks they are counting in board exam also. How do you feel now? Actually, I'm very happy, very glad because I came in merit list. Sanvi, how was your exam? It was quite nervous, but Lad sir gave me motivation that I'm with you. Okay. Would you like to thank anyone? First, we will thank to our teacher to give us education, and then we thanks to our management to for this exam, and then we thanks to our parents to give us a chance.